सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी नवरात्र उत्सव आपण महिलांचा सण मानतो, कारण प्रत्येक महिलेमध्ये ही सगळी रूपं आहेत की आपण कोणाला आपण म्हणतो दुर्गा, अंबिका, अंबालिका, या ठिकाणी रणचंडिका, तुम्ही मला देखील म्हणता की रणरागिणी, अशा अनेक रूपात पाहिलं जातं. ज्या ज्यावेळी गरज पडते त्या त्यावेळी ते ती रूपं देवीने घेतली आणि ह्या देवीचा बोलबाला आपल्याकडे कायम राहिला. आणि म्हणून आपल्या या भारतवर्षामध्ये कायम नवरात्र उत्सव साजरा होत असताना प्रत्येक महिलेला, प्रत्येक मुलीला, उद्याची होणारी आई, उद्याची होणारी सुनबाई, तिला देखील संस्कार करण्याचे हे 9 दिवसाचे सोपस्कार आहेत आणि ते आपण खऱ्या अर्थाने मनापासून करतो. आई मुलीवर करते, सासू सुनेवर करते आणि या ठिकाणी हा एकोपा जपला जातो. आपल्यासारखं महाराष्ट्रासारखं कुठेच पाहायला मिळणार नाही का इतका जतन एका देवी म्हणून महिलेचं केलं जातं, देवी म्हणून तिला पाहिलं जातं. अन्याय होत असतील पण अन्याय सहन करण्यावर विरोध करणारी सुद्धा आमची माता भगिनी आहे. ज्या वेळेला संकट आली तर त्या काळात सुद्धा देवांनी सुद्धा, मग शंकर असेल, महेश असेल, सगळ्यांनी कुणाला हाक दिली असेल तर आई दुर्गेला दिली. आणि आई रणचंडिकेने देखील दानवाचा संहार केला, त्यांना संपवलं आणि लोकांना मुक्त केलं. लोकांना भयभीत होते त्यांना, जसं आपण बिबट्याचं बघतो की सध्या काय परिस्थिती आहे, अशाच परिस्थितीत त्या काळात सुद्धा जी संकटं यायची त्यावेळी देवीच्या रूपाने आपलं रूप बदलून प्रत्येक ठिकाणी देवीने आपली उपस्थिती, आपली शक्ती दाखवली. आदिमाया आदिशक्ती. आणि ह्या शक्तीचा जागर आपण दरवर्षी करतो. 9 दिवस उपवास तपास करून पायात चप्पल न घालता आमच्या महिला भगिनी, घरातली लोक देवपूजा अर्चा करतात आणि म्हणूनच हे एक आगळा वेगळा असा हा कार्यक्रम आहे. आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये पाऊस इतका जोराचा असताना गावात असणारा कार्यक्रम देवळापुढचा तो सरळ इथे आणण्यात आला. ज्या वेळेला आम्हाला कळलं की पाऊस खूप चालू आहे, मग मला वाटलं की आता कार्यक्रम कॅन्सल करावा लागेल, परंतु कसलीही तमा न बाळगता पप्पू देवकर आणि सगळ्यांनी सांगितलं, सहकाऱ्यांनी, अमोल भाऊ पण बोलला की आपण या ठिकाणी कार्यक्रमाचं ठिकाण बदलू, पण म्हटलं जागा कुठे तुम्हाला एवढी मिळणार, परंतु या ठिकाणी खरोखरच मंडळाने जागा निर्माण करून दिली आणि मंडळाने दिली ना जागा आपल्याला ह्या ठिकाणी उपस्थित, त्या मंडळाचं देखील आम्ही कौतुक करतो, त्यांचे देखील आभार मानतो. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला खास करून आमच्या समवेत आलेले विघ्न साखर कारखान्याचे डायरेक्टर, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष नाना खैरे, पंचायत समितीचे गटनेते दिलीपजी गांजळे, या ठिकाणी उपस्थित या येणारे गावचे सरपंच, कारण आता म्हणावं लागतं ताई मला आवडत नाही, पण जीवाला खरोखरच हा कार्यक्रम सुद्धा इथे देण्यामागची हीच भूमिका होती की जर कार्यक्रम मी गावात घेतला असता तर तुम्ही म्हणाले असते की आत्ताच आमच्याकडे दुजाभाव पाहिला जातो का, कारण आमची विठ्ठलवाडी आता छोटी आहे, सुरुवात आहे, आता मोठी व्हायची तर तो आपल्याला करायचं आहे, सगळी कामं करायची आहेत, नुसत्या डिप्प्या आणून आणि रस्ते करून होणार नाही. आरोग्याच्या देखील समस्या घेऊन भाऊ माझ्याकडे येऊन बसत असतो, अमोल भाऊ, की नाही नाही हे पेशंट असं आहे, गरीब आहे, त्याला मदत झाली पाहिजे, महसूलचं काही असेल, तहसीलचं काही असेल, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला मदत करण्याची भूमिका आमच्या सर्वांची असते. मग संतोष नाना असतील, गांजळे असतील, या ठिकाणी मी जागेवर उपस्थित नसेल तरीसुद्धा तुमच्या कामांमध्ये अडचणी येत नाही. याला कारण असं आहे की आपण महिला कितीही मोठ्या झालो किंवा कितीही करायचं दाखवलं तरीसुद्धा आपल्याला त्यांची साथ लागतेच, कारण साथ ही हवीच असते. आज आपण बघतो की आशा कार्यकर्त्यांनी माझा सत्कार केला. मला आशा कार्यकर्त्यांविषयी फार आत्मीयता आहे. याचं कारण असं आहे की खरोखरच कष्ट करतात आणि म्हणून त्यांचं देखील या ठिकाणी कौतुक की तुम्ही सगळ्यांनी मिळून, माजी सरपंच ताईंनी वगैरे सगळ्यांनी मिळून माझा सत्कार सन्मान या ठिकाणी केला. मी आपल्या सर्वांची ऋणी आहे. येणारी निवडणूक होऊ घातलेली आहे. जिल्हा परिषदा पंचायत समित्या म्हणजे खरोखरच पाचवीच्या दिवशी जशी सटवी आपलं भाग्य लिहायला येते, आपल्या लेकराचं भाग्य लिहायला येते, तसं गावात देखील तुम्ही जेव्हा प्रतिनिधित्व देता ते प्रतिनिधित्व कुणाला द्यावं की जो सक्षम आहे, जो तुमच्या प्रत्येक हाकेला धावू शकतो. अर्ध्या रात्रीला हाक दिली तर तुमची जाण ठेवून, तुमच्या मताची भान ठेवून तुमचं काम केलं पाहिजे. त्याला तितकं कळलं पाहिजे, त्याला तितकं वळलं पाहिजे आणि त्याचाही दबदबा जरा पाहिजे, धाक जरा पाहिजे. कधी मायेची थाप, मायेची थाप कुणाला? गरीबाला, ज्याला गरज आहे त्याला. पण धाक कुणाला पाहिजे? ज्यांचं कर्तव्य असून जे करत नाही त्यांना. आणि तो गेली 25 वर्ष पाहताय, कारण ताई माझ्याबरोबर पहिल्या निवडणुकीत रात्रंदिवस फिरलेले आहेत, मला माहीत आहे. कारण या ठिकाणी स्वातीताई, हिराताई आणि आमचे मार्गदर्शक रामदास शेठ चव्हाण हे असायचे. आम्ही ह्या मतदारसंघांमध्ये खूप फिरलो, खूप आमच्यासाठी सगळ्या लोकांनी तुम्ही मदत केली आणि तुमच्यामुळे आम्ही आहोत हे भान मी कधीच विसरली नाही. म्हणून तुम्ही मला 25 वर्ष या ठिकाणी हा मतदारसंघ नसला तो पुढचा मतदारसंघ म्हणतो आमच्याकडे या, नारायणगाव म्हणतो आमच्याकडे या, पुढची मतदारसंघ सांगतात आमच्याकडे या. परंतु तुमच्याकडनं भेटलेलं प्रेम म्हणून मी ह्या तालुक्यातलं एकही गाव असं सोडलं नाही की ज्या गावात मी काम करू शकले नाही. कोणताही व्यक्ती येऊ, तो कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पंथाचा, कुठल्या पक्षाचा, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण त्याचं काम झालं पाहिजे. तो निकडीचा आहे, तो गरजवंत आहे आणि त्या गरजवंताची गरज भागली पाहिजे ही भूमिका ठेवून आजपर्यंत काम केलेलं आहे. म्हणून एक महिला म्हणून महिलेकडनं जी अपेक्षा असतात त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी या ठिकाणी कायम प्रामाणिकपणाने काम केलं. आत्तासुद्धा जादा बोलण्याची ताकद नाही आहे, बोललं तरी तोंड दुखतंय, कारण आत्ताच नुकतीच आजारपणातून उठून हा पहिला कार्यक्रम आहे जो नवरात्रीचा मी आज या ठिकाणी करते आहे. आणि पहिला कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचं कारणच असं होतं की माझं छोटीशी वाडी जरी असली विठ्ठलवाडी तरीसुद्धा तिला प्राधान्य दिलं पाहिजे. नाही तर पहिलं असं ठरलं होतं की मोठी मोठी गावं घ्यायची आणि तिथे छोट्या गावातली लोकं येतील, पण म्हटलं नाही, ते म्हणतील की आमचा सन्मान नाही ठेवला, म्हणून आपण इथे हा कार्यक्रम विठ्ठलवाडीत देखील घेतला. आणि विठ्ठलवाडीत येणाऱ्या काळामध्ये विकासाची गंगा जशी येणारेमध्ये अमोल भाऊ सारखा पळून पळून घेऊन येत असतो, तसंच इथे सुद्धा दत्तोबाजी आपल्याला करावं लागेल आणि ते आपण कराल सगळेजण मिळून अशी अपेक्षा बाळगते. पुन्हा एकदा नवरात्रीच्या आपल्याला लाख लाख शुभेच्छा देते, कारण तुमचे आशीर्वाद. हां, पुढच्या महिन्यात वाढदिवस आहे तेव्हा बोलवा, तेव्हा नक्कीच येऊ, परंतु आत्ता ॲडव्हान्समध्ये तुम्हाला शुभेच्छा देते. आप जिओ हजारो साल, साल के दिल न हो 50,000. या ठिकाणी एकच सांगते, अनेक येतील अनेक जातील, परंतु तुम्हाला पारख आहे. 10 रुपयाची भाजीची जुडीसुद्धा उलटीपालटी करून तुम्ही घेत असता, मग कारभारीन कशी द्यायची हे काय मी तुम्हाला सांगायला नको, अनुभवाने तुम्हाला ते चांगलं कळून चुकलेलं आहे. आजचा निळा घालायचा दिवस आहे, उद्या आपल्याला पिवळं घालायचं आहे, त्यामुळे आपण दिवससुद्धा पाळतो, कारण ही प्रथा आहे. ही प्रथा पाळल्याने आपल्याला वाटतं की आपल्या घरात आपल्या आयुष्यात खऱ्या अर्थाने आरोग्य चांगलं नांदेल, संपदा असेल आणि आपली लेकरं सुखी राहतील, अखंड सौभाग्यवती भव असं सगळ्यांना वाटत असतं की आम्हाला ते सर्व मिळावं, ते सगळं काही आई जगदंबेने आपल्याला देवो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते, भावना व्यक्त करते. आणि या ठिकाणी आज काय तुमची मजाच आहे, जागा जरी कमी असली तरी काय विचारायचं, वारवळे भाऊ असा आहे ना की तो <laughs> त्यामुळे कार्यक्रम चांगला व्हावा, पुन्हा पाऊस येऊच नये, काल जसा गेला होता तसा आज पण जाईल, काळजी करू नका. आणि लकी ड्रॉ आपला 7 तारखेला आहे, तो मोठा आहे आणि तो वडद देवस्थानमध्ये आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा देखील आपल्या सर्वांना मी आज या ठिकाणी आमंत्रित करते. आणि आपण आम्हाला बोलवलं, आमचा आदरातिथ्य केलं, सत्कार केला, सन्मान केला, मी आपली ऋणी आहे, आपले आशीर्वाद आहे तर मी आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आपण विसरू नका का ताई ही पहिली आमची आहे. आणि परत आम्हाला ताईला ह्या मतदारसंघात लोकांनीच सांगितलं की परत संधी आली आहे तर आपल्याच मतदारसंघात तुम्ही उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी उभं राहत असताना मला एक वेगळा आनंद आहे. पुन्हा ते 2002चे दिवस आठवत आहेत, तेच सगळ्या निवडणुकीचा काळ आठवतोय आणि म्हणून पुन्हा एकदा तो क्षण मला मिळतोय, तुमच्यामुळे मिळतोय, हा आनंद वेगळा आहे, दुगुणित आहे. पुन्हा एकदा सगळे जुने एकत्र येऊन नवे, कारण त्यावेळची लेकरं जी आता मोठी झाली आहे जी 25 वर्ष गेली म्हटल्यानंतर ती मोठी झाली, ते आता मतदार झाले. त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की मतदार राजा, तुम्ही मतदानाला सज्ज व्हा, मुलींना सुद्धा मतदानाला सज्ज व्हा आणि चांगल्या पद्धतीने आपण मतदान कराल आणि आशाताईला तुमचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्याल, मला ही खात्री आहे. नवरात्रीच्या आई दुर्गेला एवढीच विनंती करते, सगळ्यांच्या जीवनात पुन्हा एकदा आरोग्य. 3 तारखेला आधार कार्डाचा कॅम्प लावलेला आहे तुमचा, तर ती विठ्ठलवाडीची तारीख आहे आणि विठ्ठलवाडीचाच कार्यक्रम आहे, एनएरचा नाही. तो स्पेशली तुमच्यासाठी आहे, तो व्यवस्थित करून घ्या, कारण आधार कार्ड असल्याशिवाय ह्या लेकरांना सुद्धा न्याय मिळणार नाही. त्यामुळे तो करून घ्या. तुम्हाला ज्या ज्यावेळी जे जे लागेल ते ते देण्याची ताकद तुमच्या ताईमध्ये नक्की आहे आणि ती देईल हा विश्वास तुम्हाला देखील आहे. जय हिंद. नाना म्हणताय त्यांना सांगा की पहिलं काम हे जे मी आता पहिल्यांदा जर निवडणुकीच्या आधी तुमच्या गावात आली आहे, इथे ह्या मळ्यात आली आहे, तर उपळी रस्ता हाच सगळ्यात पहिलं काम होईल असा शब्द देखील मी तुम्हाला देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.